नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे कृतीशील सौजन्य ही बोधकथा. स्वातंत्र्यपूर्व काळातील एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसच्या सुमारातील ही गोष्ट. पंडित नेहरू अनेक दिवसांनी लोकांशी जाहीर सभेत बोलणार होते. आलोट गर्दी केलेले लोक पंडितजींना ऐकायला उत्सुक होते. भाषण संपले. भारावलेल्या अवस्थेतील अनेकांची पंडितजींना जवळून पाहायला, त्यांच्याशी हस्तांदोलन करायला मिळावे अशी धडपड सुरू झाली. अशातच एक गृहस्थ गर्दीतून वाट काढत थेट पंडितजींच्या समोरच उभा राहिली. वंदन करत ते म्हणाले, पंडितजी, मी असे ऐकतो की आपण लवकरच मलायाला जाणार आहात, तेव्हा येताना आपण माझे एक काम कराल काय? कौतुकाने त्याच्याकडे पाहत नेहरू म्हणाले, अवश्य, मला शक्य असेल तर नक्कीच करेन. सांगा बरं, तुमचे काय काम आहे ते? पंडितजी, पूर्वी मी मजुरीसाठी मलायात काम करत असे. माझा मुलगा तेव्हा आजारी पडल्याने त्याचे औषध मी मलायातून घेतले. त्याचा गुणकारी प्रभाव मुलावर झाला. हिंदुस्थानात परतल्यावर पुन्हा त्याला तो आजार झालाय, पण येथील कोणत्याच औषधाने तो बरा होत नाहीये. तेव्हा आपण तेवढे औषध माझ्यासाठी घेऊन याल का? पुत्रप्रेमापोटी थेट नेहरूंसारख्या राष्ट्रीय नेत्याला केलेली अशी मागणी पाहून उपस्थित सर्व त्या माणसाकडे चमत्कारिक मुद्रेने पाहू लागले. काहींनी तर नेहरूंसमोरच तुम्ही कोणाला काय काम सांगताय याची जाणीव आहे का असेही ठणकावले. पण पंडितजींनी शांतपणे त्या मनुष्याकडून नाव, पत्ता व औषधाचे नाव लिहून घेतले. इतकेच नाही तर मलायात कामाच्या भाऊगर्दीतूनही ते औषध मिळवले व त्या माणसाच्या पत्त्यावर न चुकता पाठवूनही दिले. सोबत मुलाच्या तब्येतीची खुशाली कळवत जा असा संदेशही पाठवला. अशा सौजन्यपूर्व स्वभावामुळेच पंडितजींसारख्या व्यक्तिमत्वांचा समाज मनावर दीर्घकाळ प्रभाव टिकून राहतो, नाही का? धन्यवाद.